काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर दोन युवकांनी हातात कोयता घेऊन टू व्हीलरवर गावातून फिरल्याचा रील व्हायरल केलेला होता. सदर इंस्टाग्रामवरील पोस्ट ही social media cell Buldhana police दलातर्फे डिटेक्ट करण्यात आली. ती प्राप्त झाल्यानंतर Buldhana शहराला आदेश मिळाले की यावर कारवाई करावी. त्यानंतर या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली. त्यांच्याकडील कोयता जप्त केला. अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. सदर मुलं हे अटकेत आहेत. Buldhana पोलीस दलातर्फे सर्व जनतेला, सर्व तरुण वर्गाला माझं हे आव्हान राहील की इंस्टाग्राम, फेसबुकवर भाईगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका. पोलिसांचं सोशल मीडिया सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे.
2 दिन पहले हमने इंस्टाग्राम पे वीडियो बनाए थे कोयता हाथ में लेके घूमते हुए, तो उसमें वो पुलिस को वीडियो मिला. वो वीडियो के द्वारा हम पुलिस वालों ने उठाए, तो उसमें हमारे ऊपर गुना दाखिल हुआ है. तो ऐसा तुम भी करो मत कुछ और उसके बाद में मैं भी करूँगा.
बनवायचे व्हिडिओ, भाईगिरीचे व्हिडिओ बनवणं हे हानिकारक आहे. मी पण बनवणार नाही, तुम्ही पण बनवू नका. याच्यानं परिणाम वाईट होतात, त्याचे परिणाम वाईट होतात हे आता आम्हाला कळालं. पण कळून द्या आता याच्यानंतर व्हिडिओ.